काही जणी मला म्हणतात की नेहमी बायकांवरच विनोद केले जातात आणि तू स्वतःसुद्धा बायकांवरच विनोद करतेस. काय माहिती आहे का, मी सत्य घटना सांगत असते नेहमी. आणि माझा मित्रपरिवारामध्ये बहुसंख्य मैत्रिणी आहेत. मैत्रिणींचा संग्रह माझा खूप मोठा आहे. मग मला आलेले अनुभवच मी सांगणार ना, मग ते स्त्रियांबद्दलच असणार की नाही? त्याच्याशी काही ना काहीतरी पुरुषांचा संबंध असतोच, फक्त काही स्त्रियांच्या त्या गोष्टी नसतात. तर एक तुम्हाला अशीच मैत्रिणीची एक गोष्ट सांगते. माझी एक मैत्रीण आणि तिचा नवरा रोज रात्री जेवल्यानंतर बाहेर फिरायला जायचे. आमच्याच इथे कचराई तलावाच्या इथे, तर तिथे एक पानाचं दुकान आहे. तिचा नवरा नेहमी अगदी न विसरता त्या दुकानातून तिला एक मसाला पान घेऊन द्यायचा. मैत्रीण माझी एकदम खुश होती. तिला खूप छान वाटायचं की रोजच्या रोज नवरा आपल्याला मसाला पान देतो. मजेत ती पान खात असायची. पण एकदा न राहून तिने नवऱ्याला विचारलंच, तुम्ही का नाही घेत स्वतःला पान? तुम्ही पण घ्या ना पान, तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर खा. का नाही घेत तुम्ही पान स्वतःसाठी? नवऱ्याने तिला सांगितलं, बाबू सोना, अगं तोंडात पान नसलं ना तरी मला गप्प बसता येतं.